किती मिनिटाची होईल? नमस्कार. तर अजून राहिलंय थोडं माझं सोडून करायचं. तर मी या तीच लक्ष्मीच्याच वया म्हणते. आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघा. आली आली लक्ष्मी, बैला पटुशा चाडूनी, धरा कासरा कासरा वडूनी, कासरा वडूनी, धरा कासरा कासरा वडूनी, बैला पटुशा चाडूनी, आरणे नंत्या माझ्या बाळा, धरा कासरा कासरा वडूनी, कासरा वडूनी, धरा कासरा कासरा वडूनी. आली आली लक्ष्मी, बघती वसवण्या वाट, दावणीला नाही लावा नंदी दाट, केला नावा नंदी दाट, दावणीला नाही लावा नंदी दाट, बघती वसवण्या वाट, राजसाव बाळायच्या, दावणीला वहिला नंदी दाट. आली आली लक्ष्मी, बघती व राग राग, जागल कात बिकात वीरेच्या माग, कात बेवरेच्या माग, जागल कात बिकात वीरेच्या माग, बघती व राग राग, माझ्या राज सवाळायची, जागल कात बिकात वीरेच्या माग, कात बेवरेच्या माग, का जागल कात बिकात वीरेच्या माग.
आली आली लक्ष्मी, हाती तांब्या गुलालाचा, वाडा पुसती पुसती दलालाचा, पुसती वदलालाचा, वाडा पुसती पुसती दलालाचा. आली आली लक्ष्मी, आली सोन्याच्या पाऊलाना, वाडा चढती चढती डौलाना, चढती वडौलाना, वाडा चढती चढती डौलाना, आली सोन्याच्या पाऊलाना, बाळ हरी चाव माझ्या, वाडा चढती चढती डौलान, चढती वडौलान, वाडा चढती चढती डौलान. धन्यवाद.